तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. आणि आता मंडळी, आता एकदम मोठा ट्विस्ट आलेला आहे. तो म्हणजे तो अथर्व विचारेला पकडायची काही गरजच नाही लागली, कारण की तो अथर्व विचारे स्वतःहून म्हणजे सुभेदारांच्या घरी आला. म्हणजे मंडळी, तुम्हाला तर माहीत असेल काहीतरी पूजा वगैरे होती, त्यातच तो अथर्व विचारे आला. आणि मग आता अर्जुन आणि सायलीने त्याला आता म्हणजे आता त्याला घेतलं आणि मग आता त्याला त्याच्या रूममध्ये आता त्याला ते म्हणतात, अरे अथर्व, तुला माहीत आहे का तुझ्या त्या डॉक्युमेंट्सनी इलिगल कामं वगैरे होत आहे, तुला माहीत नाही का? आणि मग आता अथर्व विचारे एकदम टेन्शनमध्ये येतो मंडळी. आणि मग आता तो चैतन्याला फोन लावून म्हणतो की अरे चैतन्य, तू पटकन ये, एक आहे ना खूप मोठी न्यूज आहे. आणि मग आता चैतन्य म्हणतो की मी हो येतोय. आणि आता मंडळी बघा, आता महिपत त्या जोशाला फोन लावत असतो आणि तो म्हणतो की अरे जोशा, जोशा उचल माझा फोन उचल. अरे जोशा फोनच उचलत नाही आहे. तो जर एकदा भेटला ना, मला माहिती आहे त्याच्यापासून ना काहीतरी गडबड झालेली आहे. तोच मला एकदा भेटल्यानंतर बघ मग साक्षी मी काय करतो त्याचं. आणि आता मंडळी, आता महिपत म्हणतो की आता मी त्याचे तुकडे तुकडेच करतो, थांब जरा. आणि मग आता अर्जुन त्याला म्हणतो की तू आहे ना तुझे सगळे म्हणजे म्हणजे आधार कार्ड वगैरे तू सगळं डॉक्युमेंट्स तुझे चेक कर. मग आता तो चेक करतो आणि तो म्हणतो की याच्यात म्हणजे याच्यात नाव आणि फोटो तर बरोबर आहे, पण हे काय याच्यात तर हा म्हणजे आधार कार्डचा डिजिट वेगळा आहे आणि ॲड्रेस पण वेगळा आहे, काय होतं आहे? आणि मग आता तो म्हणतो की आपण असे डॉक्युमेंट्स आपले ठेवतो आणि याचं कोण असं म्हणजे असं हे करतं, गैरफायदा वगैरे करतं असं मला कधी वाटलं नव्हतं. मग आता मंडळी बघा, आता चैतन्य पण आलेला आहे. आणि मग आता मंडळी चैतन्य आता त्याला बघून म्हणतो, अरे अर्जुन मला चिमटा काढ, मी काय बघतोय, अथर्व विचारे आपल्या साक्षात आपल्या समोर आहे. आणि मग आता हा म्हणजे आता अर्जुन म्हणतो की तुला काय भास वगैरे होत नाही चैतन्य, खरंच आहे. आणि मग आता मंडळी बघा, आता खाली सगळं म्हणजे आता सर्वजण आता पूजा वगैरे करताय, सगळेजण खुश आहे. आणि आता कल्पनाताई म्हणते किती सारे लोकं आलेत ना, खूपच चांगलं वाटतं हे सगळं बघून. आणि मग आता म्हणजे आता बघा, आता म्हणजे अश्विन आणि प्रिया आता बोलत असतात. आणि मग आता ही प्रिया म्हणजे नाटकी प्रिया आता त्या अश्विनला म्हणते की अरे thank you रे अश्विन, तुझ्यामुळेच मला आता उभा राहायचं कळालं रे. आणि मग आता ती म्हणते की तुझं नसलं असतं तर मग आतापर्यंत मी काय काय केलं असतं माहिती आहे का? अरे पण अश्विन मला लय त्रास होत होता रे त्याच्यामुळे. मग आता मंडळी आता अथर्व विचारे म्हणजे बघतो, सगळ्यांकडे बघतो आणि तो म्हणतो अरे बापरे, म्हणजे ते लोक इतके डेंजर की म्हणजे सायली त्याच्या आश्रमात जाऊन खून केला. मग आता अर्जुन म्हणतो की हो ते खूप जास्त डेंजर आहे हा, मग त्यामुळे मग आता आपल्याला कोर्टात जावंच लागेल. मग आता हा मग आता तो म्हणतो की पण मला हे सगळं कसं जमेल, मला नाही जमणार हे सगळं. मग आता सायली म्हणते, अहो दादा मला माहिती आहे, पण मी गेली 2 वर्ष या लोकांचा म्हणजे त्रास सहन करत आहे आणि माझे वडील 2-3 वर्षापासनं म्हणजे जेलमध्येच आहे. अहो दादा मी तुमच्यापासूनच अपेक्षा धरत आहे ना, तुम्ही असं नका करू, मग तुम्ही असं नका बोलू.
हा मग आता तो अथर्व विचारे म्हणतो की अहो ते सगळं तर बरोबर आहे, पण याच्यात जर मला जर काय झालं तर, आणि जर मला जर काय झालं तर मग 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 मी काय करेन, मी काय करू मग? आणि आता मंडळी आता अर्जुनला पण सुद्धा कळालेलं आहे की अथर्व विचारे खूप जास्त घाबरलेला आहे. म्हणजे मंडळी हा अथर्व विचारे खूप जास्त निगेटिव्ह विचार करत असतो, त्यामुळे आता अर्जुनला असं वाटतं. पण आता मंडळी त्याला अर्जुन, चैतन्य सर्वजण आता त्याला म्हणजे आता समजवत आहे की तू घाबरू नको. आणि आता मंडळी बघा, आता जोशाच्या ऑफिसमध्ये आणि त्याच्या घरी हा वाला गुंडा त्याच्या घरी म्हणजे चेक करून आलेला आहे. पण आता म्हणजे आता तो म्हणजे आता जोशी वकील कुठेच त्याला भेटलेला नाही. मग आता मंडळी आता बघा, आता हा जो गुंडा आहे तो आता त्या महिपतला फोन करतो आणि तो सांगतो की आता म्हणजे हा जोशी तर कुठेच नाही आहे, मग कुठे गेला जोशी? मग आता हा महिपत म्हणतो की मला वाटलंच हा जोशी हा कुठेतरी गेलेला आहे, हा तो आपल्यापासून लपतोय, मला माहिती आहे, मला वाटलेलंच की याच्यापासून काहीतरी घोळ झाला आहे बघ साक्षी. आणि आता मंडळी बघा, आता पूर्णाजी आपली शांत अशी बसलेली असते त्यांच्या खोलीत, म्हणजे त्यांना काहीतरी दुःख वगैरे झालेलं असतं. तेवढंच आता मग तिकडे म्हणजे आता प्रतिमा आत्या येते. आणि आता म्हणजे आता प्रतिमा आत्या मग आता पूर्णाजीच्या जवळ येऊन बसते आणि मग आता पूर्णाजी म्हणते की अगं बघ ना, आता ते रविराज आम्हाला शिक्षा देत आहे कारण. आणि मग आता प्रतिमा आत्या म्हणते की शिक्षा, कुठली शिक्षा? तर मग आता हे पूर्णाजी म्हणतात की अगं प्रतिमा बघ ना, सण आहे तरी पण ते रविराज आलेच नाही ना इथे, मला म्हणजे म्हणजे ते खूप जास्त रागवलेले आहेत. मग आता मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणते की अहो तुम्हाला त्यांचा राग माहीत नाही का पूर्णाजी, तुम्हाला माहितीच आहे ना, मग तरी पण तुम्ही का टेन्शन घेतायत? आणि मग आता मंडळी बघा, आता अर्जुन, चैतन्य आणि सायलीचं ठरलेलं आहे हा की म्हणजे या अथर्व विचारेला चैतन्याच्या घरी ठेवायचं. आणि मग आता तो म्हणतो की पण तिकडे मला प्रोटेक्शन भेटेल का? मग आता चैतन्य म्हणतो अहो एकदम प्रोटेक्शन भेटेल तुम्हाला, तुम्ही काळजी नका करू. आणि मग आता मंडळी बघा, आता चैतन्य, अर्जुन, सायली आणि अथर्व विचारे आता बाहेर आलेले आहेत. आणि मग आता मंडळी ते आता बाहेर येऊन पण आता ते तेच म्हणजे ते बोलत असतात अथर्व विचारेला, अहो हो अरे अथर्व तू टेन्शन नको घेऊ. आता अर्जुन म्हणतो की अरे अथर्व तू टेन्शन नको घेऊस रे बाबा, अरे चैतन्याच्या घरी तुला फुल प्रोटेक्शन भेटेल. आणि आता मंडळी तेवढ्यात आता पाठवून आता ही प्रिया सगळं बघत आहे आणि ते आता येतच आहे. मग आता म्हणजे आता सायली म्हणते की अहो ही तर ओळखत असेल ना या म्हणजे इतर ओळखत असेल ना अथर्व विचारेला, तर मग आता काय करायचं? मग आता अर्जुन म्हणतो की I hope की ओळखत नसेल. मग आता अथर्व विचारे अजून घाबरलेला आहे मंडळी. पण मंडळी आता अर्जुनचं बरोबर निघालं, ही प्रिया आता शेवटी आता वळखत नाही त्या अथर्व विचारेला, कारण की मंडळी जेव्हा ते डॉक्युमेंट्स बनवलेले तेव्हा ही नाटकी प्रिया तिकडे नव्हती. आणि आता मंडळी बघा, आता ही कशी म्हणजे म्हणजे विचारपूस वगैरे करत आहे. मग आता ही सायली म्हणते की अगं तुला काय करायचं आहे का, हे आहेत माझ्या म्हणजे हजबंडचे कोणतरी मित्र वगैरे आहेत. म्हणजे ती म्हणते की अर्जुन सरचे कोणतरी मित्र वगैरे आहे ते, हा तुला काय करायचं, तुझा गपचूप. आणि आता ती गपचूपप्रमाणे जाती. मग आता म्हणजे चैतन्य आणि अर्जुन म्हणतात की अरे अरे बापरे, बरं झालं आता ही प्रिया ओळखत नाही, नाहीतर हिने कसं पण करून त्या महिपतकडेच ही बातमी पोचवलीच असती.
आणि आता मंडळी बघा, आता ही नाटकी प्रिया नाटकं करायला अश्विनच्या खोलीत आलेली आहे. आणि मग आता ती म्हणजे आता नाटकं करते की मला लागलं, की मला लागलं लागलं, अरे अश्विन मला लागलं रे. हा मग आता मंडळी बघा, आता हा म्हणजे आता अश्विन त्यामध्ये तिच्या हाताला ते म्हणजे हे बँडेज पट्टी वगैरे लावतो. आणि मग आता तो म्हणतो की अगं काय नाही झाले गं, थोडंसंच तुला लागले ते, परत आता ते नीट होईल. मग आता प्रिया म्हणते की अरे पण दुखतंय रे अश्विन. तर मग आता अश्विन म्हणतो की अरे तू काळजी नको करूस, अगं ते नीट होईल, बरोबर होईल ते नंतरला, मी आता लावले ना तुला म्हणजे ते बँडेज पट्टी वगैरे लावले ना मी. आणि आता मंडळी आता नाटक्या प्रियाने तर आता हदच पार केली, आता ही गेली. आणि मग आता मुद्दाम त्या अश्विन म्हणजे आता अश्विनजवळ पडली. मग आता म्हणजे अश्विननी पकडला आणि मग अश्विनलाच आता कसं तरी म्हणजे फील झाला. आणि मग आता ही प्रिया लगेच म्हणायला लागली अरे सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे आता तिला जाणवलं की म्हणजे अश्विनला ऑकवर्ड फील झालेला आहे. त्यामुळे मंडळी आता ती सॉरी सॉरी म्हणते आणि मग आता ती बाहेर येते निघून. आणि मग आता मंडळी आता बाहेर आल्यावर आता ती हसते आणि मग आता अश्विन काहीतरी विचार करतोय. आणि मग आता मंडळी बघ, आता कल्पनाताईंनी बघितलेलं आहे की आता या प्रियाच्या हाताला लागलेलं आहे. मग आता प्रतिमा आत्या तर म्हणजे विचार करते ती, म्हणजे आता प्रतिमा आत्या विचार करते अरे बापरे काल तर हिचा हात तर ठीक होता, म्हणजे हिचा काल तर आता हात ठीक होता आणि मग हिला आज काय झालं, आता कसं काय झालं. आणि आता म्हणजे आता प्रतिमा आत्या काय म्हणजे करते हे बघण्यासारखं असेल मंडळी. आणि मंडळी आपल्याला तर आता पुढच्या भागात म्हणजे दाखवण्यात आलेलं आहे हा की म्हणजे आता चैतन्य त्याला घेऊन जातो, म्हणजे त्याच्या घरी तो अथर्व विचारेला आता घेऊन जातो चैतन्य. आपण म्हणजे तो अथर्व विचारे गायब झालेला आहे. आणि आता म्हणजे तो गायब झालेला आहे की एक हा क्या या महिपतनी काहीतरी चालाकी करून त्याला गायब केलेला आहे मंडळी, हे बघण्यासारखं असेल मंडळी. आणि आता मंडळी आता हा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन पण दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.